शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, येत्या काही दिवसात महाराष्ट्रात मान्सूनचे हंगाम सुरू होणार आहे. तर हवामान खात्याचे खात्याने दिलेल्या माहितीनुसार मान्सून केरळमध्ये अठ्ठावीस मे ते तीन जून या कालावधीमध्ये दाखल होण्याची शक्यता तर आहेच. तर तसेच आपल्या राज्यात यंदा वेळेवर मान्सून हंगाम होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर यावर्षी महाराष्ट्रात मान्सूनचे आठ जून आठ जूनच्या सुमारात आगमन आगमन होणार आहे. तर अंदाज आहे मान्सून आगमन झाल्यानंतर राज्यात खरीप हंगामातील पीक पेरणीला वेग येणार आहे. तर पाच पार्श्वभूमीवर याच पार्श्वभूमीवर आज आपण कापसाच्या टॉप पाच जातीची माहिती घेणार आहोत. तर हे कापसाचे टॉप पाच जाती आहेत. तर पहिली जी जात आहे ते अजित सीडची, अजित सीड कंपनीची अजित पाच अजित पाच बीजी टू. जर कोरडवाहू जमिनीत कापसाची लागवड करणार असाल तर अजित सीड कंपनीचे वाण तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. या जातीपासून शेतकऱ्यांना चांगले उत्पादन मिळू शकते. तर त्याच्यानंतर जे आहे धरती सीड्स, धरती कंपनीचे अंकुर नारायण बीजी टू म्हणजेच मिरिट. जाणकारांच्या माहितीनुसार धरती सीड कंपनीची ही जात कोरडवाहू जमिनीसाठी लागवडीसाठी उत्तम असल्याचे आढळून आलेले आहे. या जातीची सर्वाधिक मोठी विशेष म्हणजे विशेषता म्हणजे शेतकरी याची तीन बाय दोन आणि तीन बाय एक, साडेतीन बाय एक या अंतरावर लागवड करू शकतात. तर त्याच्यानंतर जे आहे प्रभात सीड कंपनीची सुपरकॉट. महाराष्ट्रात अनेक शेतकरी सुपरकॉट या जातीची लागवड करतात. तर अधिक उत्पादनासाठी ओळखली जाणारी ही जात कोरडवाहू जमिनीसाठी लागवडीसाठी व सर्वोत्तम असल्याचे सांगितलेले जात आहे. तर त्याच्यानंतर जे आहे चार नंबरची न्यूज निजीवीट कंपनीची नवनीत. कोरडवाहू जमिनीसाठी लागवडीसाठी कापसाची आणखी एक सुधारित जात म्हणजे नवनीत. या जातीची राज्यातील मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील काही भागामध्ये लागवड होत असल्याने असल्याचे पाहायला मिळते. जर तुम्हीही कोरडवाहू जमिनीत यंदा कापसाची लागवड लागवडीचा प्लॅन बनवत असाल तर या जातीचे लागवड तुमच्यासाठी फायदेशीरच ठरू शकते. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर जे आहे N B C ten N B C ten या जातीची देखील कोरडवाहू जमिनीसाठी लागवड केली जाऊ शकते. तर राज्यातील हवामान या जातीच्या पिकासाठी अनुकूल असल्याने आढळ असल्याचे आढळले आढळले आहे. तर यामुळे जर तुम्हाला यंदा कापसाची लागवड करायची असेल तर या वाणाची तुम्ही निवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सर्व व्हेरायटी आम्ही फक्त या माहितीनुसार सांगू शकतो. तर तुम्ही सर्व या व्हेरायटीचा विचार करूनच आपल्या शेतामध्ये लागवड करावी, मागच्या वर्षीचा विचार करून लागवड करावी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.